परभणी लोकसभा मतदारसंघात तिसऱ्यांदा निवडून आल्याबद्दल खासदार संजय जाधव यांचा गंगाखेड शहरात विजय मिरवणूक काढून जाहीर सभा घेण्यात आली. गंगाखेड शहरातील पोस्ट ऑफिसजवळील मारुती मंदिरापासून निघालेली विजयी मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत काढण्यात आली. विजयी मिरवणुकीवर जागोजागी पुष्पवृष्टी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात यावेळी जाहीर सभा घेऊन मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. या विजयी मिरवणुकीत खासदार संजय जाधव यांच्यासह माजी आमदार सीताराम गंडात मामा, माजी नगराध्यक्ष विजयकुमार तापडिया, ॲडव्होकेट संतोष मुंडे, अतुल सरोदे, रिपाईचे डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, धम्मानंद गोबाळे, काँग्रेसचे शहराध्यक्ष शेख युनुस, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सय्यद जमीर, सकुबाई लटपटे, प्रमोद मस्के, ॲडव्होकेट महावीर भालेराव, साधनाताई राठोड, प्रणित खजे, प्रमोद मस्के, अशफाकभाई, सय्यद इस्माईल, मनोहर महाराज केंद्रे, इक्बाल चाऊस आदी मान्यवरांसह महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आणि त्यासोबत समाज पक्षासह अन्य गट पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
मुसलमानों ने यहाँ पे मतदान किया। ये लड़ाई न किसी पक्ष की थी, न ये लड़ाई किसी व्यक्ति के साथ थी। ये लड़ाई बेरोजगारी के साथ थी, ये लड़ाई हुकुमशाही के खिलाफ थी, ये लड़ाई तुम्हारे हमारे जैसे गरीब तबके के लोगों के खिलाफ थी। ये लड़ाई में जो आपने जो काम किया है, इंशाल्लाह इसका फल बंडू जाधव साहब हमारा बिल्कुल देंगे। आपसे कोई उम्मीद नहीं है या मुसलमान ने किसी आपसे उम्मीद करके ये मतदान नहीं दिया है। ये मतदान हमारे दिल का मतदान है। हमें जितनी तकलीफ हुई, उस तकलीफ का जवाब ये मतदान है। यकीन मानो, ये मतदान जिस तरह से आज हुआ है, आने वाले पीढ़ी में, आने वाले टाइम में यकीनन आपके साथ रहेंगे। यस, और यहाँ पे बिल्कुल हमारा और आपके मुसलमानों के तरफ से ये कर्तव्य बनता है कि आने वाले उम्मीदवार को बधाई दे। मैं आप सब मुसलमानों के तरफ से इन्हें गंगाखेड़ की ओर से बधाई देता हूं और यहीं पे रुकता हूं। शुक्रिया।
आज खासदार साहेब हॅट्रिक करून निवडून आले. गंगाखेडवासियांनी त्यांना भरपूर सपोर्ट केला, त्याबद्दल त्यांची भव्य मिरवणूक काढली व नागरी सत्कार करण्यात आला.
निवडून येण्याची दोन विधानसभा, तीन लोकसभा, तर प्रत्येक भारीला आम्ही 32-32 वर्षापासून गुईन बिन मी बी साहेबाबरोबर आहेत. एक इमानदार नेता आहे म्हणून आम्ही त्याच्या संग राहतो आणि धार्मिक आहे आणि एकाच विश्वासाला तडा जाऊ कधीच देत नाही. त्याच्यामुळं शिवसेना ही खऱ्याच्या पाठीमागे आहे. उद्धव साहेब निष्ठावंत आहेत म्हणून आमचे खासदार साहेब निष्ठावंत आहेत आणि आम्ही कार्यकर्ते बी त्याच्या संग निष्ठावंत आहेत. एवढं बोलते.